काय घडलंय उत्तरकाशीमध्ये, काय घडलंय उत्तराखंडमध्ये? जर आपण या निसर्गामध्ये अनैसर्गिक कृत्य करायला लागलो, जर या निसर्गाशी अमानुषपणे जर आपण वागायला लागलो, तर निसर्ग मात्र त्याची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. या निसर्गासोबत कसं वागावं याची काही नीतिमूल्य आपल्या मानवी संस्कृतीनं आपल्याला दिलेली असताना सुद्धा आपण या निसर्गासोबत असं अनैसर्गिक वागतोच कसं? जसा एखादा विषारी साप समोर यावा, आपण त्या विषारी सापाला त्या ठिकाणी डिवचावं आणि त्यानं आपला चावा घ्यावा, त्यागत निसर्ग आपल्यासोबत वागायला लागलाय. या निसर्गानं आपल्याला काय द्यावं आणि आपण या निसर्गाला काय द्यावं, ही नीतिमूल्य आपण आज गमावून बसलेलो आहोत. पण याचा सगळा विचार करत असताना, विकास कामं होत असताना, विकास करत असताना भले मोठे महाकाय डोंगर आपण या ठिकाणी पोखरून काढतोय, भल्या मोठ्या नैसर्गिक टेकड्या या ठिकाणी आपण पोखरून काढतोय. हे पोखरणं होत असताना यामध्ये एकजीव असलेला कार्बन डायऑक्साईड हा सुद्धा आपल्या या विकासाच्या नावानं या निसर्गामध्ये मुक्तपणे वावरतो आहे. त्या CO2ला सुद्धा, त्या कार्बन डायऑक्साईडला सुद्धा आपण या निसर्गामध्ये मुक्त करत आहोत आणि परत आपण या निसर्गाचं वातावरण असंतुलित करत आहोत. या निसर्गामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आपल्यामुळं वाढतंय, विकासाच्या नावामुळं वाढतंय. विविध महामार्ग या ठिकाणी तयार होत आहेत, विविध रेल्वे महामार्ग या ठिकाणी तयार होत आहेत आणि या विकासामध्ये हे वेगवेगळे डोंगर, या नैसर्गिक बाबी आपण पोखरून काढतोय, त्यांना तोडल्या जातंय, त्यामधून रस्ते काढले जातात आणि हे रस्ते काढत असताना त्या नैसर्गिक त्या वास्तूचं या त्या निसर्गाचं असमतोल, त्या निसर्गाचा समतोल ढासळतोय, तो निसर्ग या ठिकाणी कुठेतरी लयाला जातोय आणि त्याचीच रूपं उत्तरकाशीच्या रूपानं, उत्तराखंडमध्ये घडलेल्या त्या घटनेच्या रूपानं कितीतरी जीव आपण त्या ठिकाणी गमावून बसलो, कितीतरी घरं त्या ठिकाणी वाहून गेलीत, किती मोठी आर्थिक हानी, जीवितहानी त्या ठिकाणी झाली. अजूनही हे संपलेलं नाही. हे आपल्याला कुठेतरी थांबवावं लागेल. आपल्याला कुठेतरी या नैसर्गिक बाबींचा विचार करावा लागेल. या निसर्गाचा समतोल जाणार नाही यासाठी पुढे यावे लागेल. कारण या जमिनीमध्ये, या टेकड्यांमध्ये जो CO2 त्यांनी काबीज करून धरलाय, जो CO2 त्यांनी त्या ठिकाणी दाबून धरलाय, हे पोखरणं झाल्यानंतर, हे पोखरून काढल्यानंतर तोच CO2 शेवटी या वातावरणामध्ये जातो आणि त्याचीच बाधा शेवटी मनुष्याला होते, मानवी प्राण्यांना होते, इतर प्राण्यांना होते. याचं मर्म आपण कधी जाणणार? आणि हे जर जाणायचं असेल तर आपल्याला या निसर्गासोबत मैत्री करावी लागेल आणि तरच आपण खऱ्या अर्थानं या निसर्गाचं संतुलन साधायला लागू. जेव्हा हा निसर्ग आपल्याला बोलतो, जेव्हा समर्थकपणे आपण त्या निसर्गाशी एकरूप व्हायला लागतो, तेव्हाच कुठेतरी या निसर्गासोबत आपण एकरूप झालो असं म्हणावं लागेल. हे विश्वचैतन्याचे या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. भेटू या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.